डाळिंब आवक आज जास्त प्रमाणात आहे, पाहू शकता.
90, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 75, 76, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 90, 91, 92, 93, 8, 40, 43, 45, 46, 47, 50, 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 75, 76, 80, 81, 82, 85, 86, 87, 88, 90, 100, 105, 105 रुपये. 3 रुपये, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 25, 70 रुपये, 80, 85, 90, 95, 100, 110, 115, 120, 125, 125 रुपये, 125 रुपये. वारे पट्ट्या धनंजय भोसले. 50, 51, 52, 53, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 61 रुपये मार. 60, 68, 70, 71, 72, 73, 73, 74, 75, 76, 77, डबल एस. 80, 81, 82, 83, 85, 86, 87, 88, 90, 91, 92, 92, 93, 93, 95, 95, 95 अर्जुन. 90, 91, 92, 93, 95, 95, 95 अर्जुन. 20, 25, 120, 125, 130, 130 रुपये, 130 झाले. 145, 150, 155, 160, 160 रुपये. 82, 85, 86, 87, 90, 92, 93, 95, 96, 97, 98, 99, 100, 25, 15, 120, 125, 130 रुपये, 130, 135 रुपये, 135, 140 रुपये, 140 रुपये. 160, 160, 165, 170, 175, 180, 185, 185 रुपये. ज्योतिराम शिंदे. हॅलो. 91, 92, 92, 92 मार. 85, 86, 87, 90, 91, 91 मार.
105, 120, 120 रुपये, 125 रुपये, 125, 90, 90, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 98, 99, 100, 100 सचिन. 105, 110, 115, 115, 120, 120 बघा. 61, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, Sachin, 75, 80, 81, 82, 85, 86, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 100, 100 रुपये, 105 रुपये, 105 20, 25, 30, 135 रुपये, 140 रुपये, 140.
20, 25, अभी जाएगा.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 44, 44 रुपये मिराज.
45.
50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 70, 71, 71, 72 रुपये, 73 रुपये, 73.
60, 65, 80 लिखे 80.
एक द्या. 80, 82, 82, 83, 84, 84, 85, 86, 87, 88, 88, 4.
90,
100, 105, 110, 115, 120, 125, 130, 130. 80, 80, 85, 86, 90, 91, 92, 93, 95, 100, 100, 100 रुपये सचिन.
मांडो 5 लिख दो हमको भी.
105, 110, 115, 120, 120 रुपये, 120, 120.
माल महंगा करा
20 मुक्त डाळिंब आहे. शेतकऱ्याला काय कोण शेतकरी?
कांदा का चांगल्या प्रमाणात आहे, पाहू शकता.
मोठी कंपनी पवार साहेब, अजितदादा, हिला.
एक नंबर कांदा 29 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, 29 रुपये किलो. एक नंबर कांदा 27 रुपये किलो दर भेटलेला आहे आज याला, 2700 रुपये क्विंटल. पाहू शकता कांदा.
भरून घ्या बरं का, हे भरून घ्या, हे काटा आहे.
23 रुपये दर भेटलेला आहे आज या कांद्याला, 23 रुपये किलो. मीडियम साईज कांदा पाहू शकता. चिंगळी कांदा 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. पाहू शकता कांदा. आज चिंगळी कांदा 15 रुपये ते 20 रुपये चालू आहे. मीडियम कांदा 21 रुपये ते 25 रुपये आणि एक नंबर कांदा 26 रुपये ते 32 रुपये किलो चालू आहे.